मित्रासोबत किरकोळ वादातून तणावग्रस्त झालेल्या युवकानं आत्महत्येचा प्रयत्न केलाय. मात्र नाशिक रोड रेल्वे पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार संदीप उगले यांनी प्रसंगावधान राखत स्वतःचा जीव धोक्यात घालून त्याचा जीव वाचवलाय. त्याच्या या धाडसी कृतीचं सर्वत्र कौतुक होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार चौदा मार्च रोजी रात्री आठ वाजून वीस मिनिटाच्या सुमारास नाशिक रोड रेल्वे स्टेशनवरील प्लॅटफॉर्म क्रमांक दोनवर एक युवक मालगाडीसमोर उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत होता. गस्त घालणारे पोलीस हवालदार संदीप उगले यांनी ही बाब लक्षात येताच त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता रेल्वे ट्रॅकवर उडी मारली आणि त्या युवकाला त्वरित बाजूला ओढून सुरक्षित केलं. वाचवण्यात आलेल्या युवकाचं नाव अभिषेक अशोक काचकुंडे, राहणार अंबड, नाशिक असं असून त्यांनी मित्रासोबत झालेल्या किरकोळ भांडणामुळे मानसिक तणावात येऊन आत्महत्येचा प्रयत्न केल्याचं सांगितलंय. पोलिसांनी त्याला समजावून सांगत मानसिक धैर्य दिलं आणि त्याचं मूळ गावी जाण्यासाठी देवगिरी एक्सप्रेसमध्ये बसवलंय. या संपूर्ण कामगिरीचं पोलीस निरीक्षक सचिन बनकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार संदीप उगले यांनी उत्कृष्टरित्या पालन केलं. रेल्वे पोलिसांच्या वेळीच घेतलेल्या निर्णयामुळे एक अनमोल जीव वाचला. यामुळे लोहमार्ग पोलीस संदीप उगले यांच्या धाडसाचं आणि तत्परतेचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.